हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा. अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. 15व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, या श्लोकात भक्ताच्या आणखीन काही गुणांचे वर्णन करण्यात आले आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी या 12व्या अध्यायात 13व्या श्लोकापासून भक्तामधल्या गुणांचं वर्णन अर्जुनाला करायला सुरुवात केली आहे. आता श्रील प्रभुपाद या 15व्या श्लोकातील विविध शब्दांच्या अर्थाबद्दल सांगत आहेत. वाचायला सुरुवात करूया पुढे. अशा भक्ताद्वारे कोणालाही कष्ट, चिंता, भय किंवा असंतोष होत नाही. तर असा हा जो शुद्ध भक्त आहे त्याच्याबद्दल या 15व्या श्लोकात म्हटलं आहे, यस्मात न उद्विजते लोक. तर असा हा भक्त आहे तो कधीच वागत नाही अयोग्य. त्यामुळे तो कधीच कोणाला कष्ट देत नाही, चिंता देत नाही, चिंता होईल कोणाला असं वागत नाही, एखाद्याच्या भयाला तो कारणीभूत होत नाही किंवा एखाद्याच्या मनात तो असंतोष सुद्धा निर्माण करत नाही. हा भक्त आहे तो सगळ्यांप्रती दयाभाव ठेवतो आणि त्यामुळे दुसऱ्यांना त्रास होईल असं कार्य करण्याचा विचार सुद्धा हा शुद्ध भक्त करत नाही. पुढे वाचते आहे, त्याचबरोबर इतरांनी जरी भक्ताला त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी तो उद्विग्न होत नाही. तो उद्विग्न होत नाही म्हणजे तो शुद्ध भक्त आहे, तो त्या त्रासामुळे उद्विग्न होत नाही, चिंतित होत नाही. तर पहिल्या ओळीतले दुसरे शब्द आहेत लोकांना उद्विजते च य, ह्याबद्दल हे प्रभुपाद म्हणत आहेत. तर असा हा जो शुद्ध भक्त आहे त्याला जो कोणी त्रास देतो त्याच्याबद्दलही शुद्ध भक्त मनात नेहमी प्रार्थनाच करत असतो की हे भगवंता, यांना सुद्धा तुमची भक्ती करायला संधी मिळू दे, तो पण चांगला वागू दे.
पुढे वाचते आहे, भगवंतांच्या कृपेने तो साधनेमुळे इतका प्रगत झालेला असतो की तो कोणत्याही बाह्य उपद्रवांनी क्षुब्ध होत नाही. तर भक्तीच्या सुखामध्ये हा शुद्ध भक्त आहे तो रोज न्हावून निघत असतो आणि त्यामुळे बाह्य उपद्रवांनी तो क्षुब्ध होत नाही. तर एक वैष्णव आचार्य याविषयी समजवतात की आपण जेव्हा खडे असलेल्या रस्त्यांवरून चाललेलो आहोत, छोटे छोटे खडे असतात, तर सगळीकडे ते खडे आहेत, पण आपण जे बूट घातले आहेत त्यात तो खडा नाहीये, तिथपर्यंत आपल्याला काही त्रास होत नसतो. तर तसंच या जीवनामध्ये, या भौतिक जगतात दुःख तर येणार आहेतच, पण हा शुद्ध भक्त आहे तो त्या दुःखांमुळे त्रास करून घेत नाही, विचलित होत नाही. तर इथे जे साधना शब्द लिहिला आहे, तर आपले जे भक्तीचं कार्य आहे, भक्तिमय सेवा आहेत, रोज श्रवण, कीर्तन, स्मरण, इतर सेवा, यामध्ये हा भक्त मग्न असतो. भगवंत दिव्य आणि भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला, सेवा सगळंच दिव्य आहे आणि अशा साधनेमुळे हा भक्त आहे तो प्रगत होत जातो आणि त्यामुळे बाकी या जगतातल्या भौतिक त्रासामुळे तो कधीच क्षुब्ध होत नाही, विचलित होत नाही. याबद्दल पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की वास्तविकपणे भक्त सदैव कृष्ण भावना भावित असल्यामुळे आणि भक्तीमध्ये संलग्न असल्यामुळे अशा भौतिक परिस्थितीमुळे तो विचलित होत नाही. सामान्यतः याविषयी मनुष्याला जेव्हा आपल्या शरीरासाठी किंवा इंद्रिय तृप्तीसाठी काही आढळते तेव्हा तो अतिशय आनंदी होतो. परंतु आपल्याकडे नसणारी इंद्रिय तृप्तीची साधने इतरांकडे पाहिल्यावर तो व्यक्ती जो आहे तो दुःखी होतो आणि इतरांचा द्वेष करू लागतो. हर्ष या शब्दाची व्याख्या आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेल्या टीकेमध्ये वाचली होती. त्यात ते म्हणतात की हर्ष म्हणजे स्वतःच्या इंद्रियतृप्तीची वस्तू प्राप्त झाल्यावर व्यक्ती उत्साहित होतो, ह्याला हर्ष होणे असे म्हणतात. अमर्ष म्हणजे इतरांना जेव्हा त्यांच्या इंद्रियतृप्तीची साधने प्राप्त होतात तेव्हा हे सहन न होण्याच्या भावनेला अमर्ष असं म्हटलं जातं. तर व्यक्तीला नेहमी वाटत असतं की मलाच सगळं मिळायला पाहिजे आणि या वृत्तीमुळे तो दुःखी होत असतो.
पुढे वाचूया. जेव्हा त्याला आपल्या शत्रूकडून प्रतिकाराची अपेक्षा असते तेव्हा तो भयभीत झालेला असतो आणि जेव्हा तो यशस्वीपणे काही करू शकत नाही तेव्हा तो खिन्न होतो. तर जो या भौतिक जीवनात जगणारा जो मनुष्य आहे, जो शारीरिक स्तरावर जगतो आहे, त्याला भीती वाटत असते. तर या श्लोकामध्ये दुसऱ्या ओळीत जे भय, उद्वेग हे शब्द आहेत त्याविषयी हे श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं आहे. तर एक वैष्णव आचार्य समजवतात की असं नाहीये की खूप शक्तिशाली व्यक्ती निर्भय असतो, त्याला कुणाचं भय वाटत नाहीये असं नसतं. यासाठी ते उत्तम उदाहरण देतात की महाशक्तिशाली हिरण्यकश्यपू याला आपल्या छोट्याशा 5 वर्षाच्या बालकाचं, मुलाचं, प्रल्हादाचं भय वाटायचं. त्याला वाटायचं की हा एवढूसा आहे तर मला एवढा त्रासदायक ठरतो आहे, तर हा जर मोठा झाला तर मला आणखीन त्रास देईल आणि म्हणून याला आत्ताच संपवायला हवं. तर म्हणून हिरण्यकश्यपूने प्रत्येक प्रकारे हा जो 5 वर्षाचा प्रल्हाद आहे त्याला मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्या मनात, हिरण्यकश्यपूच्या मनात नेहमी चिंता असायची, तो भयभीत असायचा. तर हे सगळं जे भय आहे, उद्वेग आहे, हे या चिंतेनेच होत असतं. हे वैष्णवाचार्य पुढे सांगतात की शारीरिक शक्तीचा भयाशी अजिबात संबंध नाही, हे या हिरण्यकश्यपूच्या उदाहरणावरून आपण जाणू शकतो. छोटासा प्रल्हाद आहे तो निर्भय आहे का? कारण तो भगवंतांची भक्ती करत होता म्हणून. तर ही आहे भक्तीची शक्ती. पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की जो भक्त सदैव अशा विकारांच्या पलीकडे गेलेला असतो तो श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय असतो. तर हे सगळे जे आहेत, चिंतित होणं, भयग्रस्त होणं, हे सगळं कसे आहेत? हे विकार आहेत, अनावश्यक गोष्टी आहेत आणि यामध्येच भयामध्ये, चिंतेमध्ये अडकून व्यक्ती आपला वर्तमान काळ आहे तो फुकट घालवतो. आणि केवळ स्वतःच चिंतातूर होत नाही तर आसपासच्या सगळ्यांना तो चिंतातूर करतो, त्रास देतो. एक सुंदर भजन आहे, भजहु रे मन श्रीनंदनंदन अभय चरणारविंद रे.
दुर्लभ मानव जन्म सत्संगे तरहये भव सिंधुरे. तर भक्त आहे तो आपल्या मनाला सांगतो आहे की हे मना, तू हा दुर्लभ मानव जीवन सत्संगामध्ये व्रजेंद्र नंदन श्याम सुंदरांचे अभय अर्थात सर्व प्रकारच्या भयांचा विनाश करणाऱ्या चरणकमलांचे भजन करण्यात आणि या अथांग भवसागरातून पार होण्यास व्यतीत कर. म्हणजे थोडक्यात भक्त मनाला समजावून सांगतो आहे की तुला भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांचा आश्रय घ्यायचा आहे. दुर्लभ असा हा मानव जन्म मला प्राप्त झाला आहे, तर मला या जन्मामध्ये सत्संग घ्यायचा आहे आणि अशा रीतीने भक्तिमय जीवनात संलग्न राहूनच मी हा जो अथांग भवसागर आहे तो पार करू शकेन. 15वा श्लोक आहे, त्याचं तात्पर्य वाचून आपलं पूर्ण झालं आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.